हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 80 सेंटीमीटरमध्ये मोठ्यात मोठ्या ब्लाऊज कसा बसवायचा, त्यानंतर जोड कमी न येता आपण ब्लाऊज कसा बसवायचा, तो अस्तर असू दे किंवा मेन फॅब्रिक असू दे किंवा साधा बिना अस्तरचा ब्लाऊज असू दे, तर जोड नाही तर आपण कटिंग कशी करायची याची मस्त अशी ट्रिक मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा अस्तरचा मी ब्लाऊज घेतलेला आहे बघा, हा आहे आपला पीस आणि त्यानंतर 80 सेंटीमीटर मी अस्तर पण घेतलेला आहे. पिसामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, कारण साडीचा पीस असला, साडीचा पन्ना मोठा असला की आपला कटिंग व्यवस्थित होतं, पण अस्तरमध्ये बघा 80 सेंटीमीटरचा पीसमध्ये आपलं अस्तर वगैरे सुद्धा कटिंग बसू शकत नाही. तर आपण नेहमीप्रमाणे कसं कटिंग करतो हे मी तुम्हाला आता डेमो दाखवते आणि त्यानंतर बघूया माझी ट्रिक की मी कसं कटिंग करते आणि जेणेकरून कमीत कमी जोड आपल्या बाहीला किंवा ब्लाऊजला येतील. तर पहिल्यांदा आपण नेहमी जी पद्धत वापरतो ती बघूयात. तर इथं काठाला काठ लावून आपण ठेवलं, जसं आपण कटिंग करतो नेहमी तसं. मग लहान साईजचे ब्लाऊज असले तर ते व्यवस्थित बसतात, पण मोठ्या साईजचे ब्लाऊज असतील 38 इंच साईज, 40 आणि त्यातल्या त्यात जर मोठी बाही असेल तर अजिबात बसवता येत नाही बघा. 1 मीटर कपडा आपल्याला लागतो, 1 मीटर अस्तर लागतं, तर त्यावेळेस मी ही ट्रिक वापरते. तर आता नेहमीप्रमाणे आपण जसं करतो तसं मी मार्किंग तुम्हाला करून दाखवते, म्हणजे आपला बाही वगैरे बसणारच नाही यामध्ये. तर बघा इथं मी भरभर मार्किंग करून दाखवते. हा आपला पाठीमागचा भाग बसला, कटोरी तर बसतच नाही बघा, हेवी चेस्ट असल्यावर कटोरीचा आकार पण मोठा असतो. आता इथं मी समोरचा भाग बसवते शोल्डरचा. तर त्यानंतर बघा बाकीचे पार्ट पुढं पुढं गेल्यानंतर आपले इकडं बाही जर आपण बसवली तर बाहीला सुद्धा कपडा कमी पडतो बघा, शिलाईमध्ये सुद्धा आपल्याला पकडावं लागतं, त्यानंतर मार्जिनसाठी सुद्धा. तर बघा आपले सगळे पार्ट व्यवस्थित बसू शकत नाहीत अस्तरमध्ये. तर आता मी काय ट्रिक वापरते बघा, घडी मी वेगळ्या पद्धतीनं घालणार आहे. तर बघा काटा आहेत आपल्या एका बाजूला आणि चेस्टची जेवढी घडी आहे म्हणजे आपल्या पाठीमागच्या भागाची, तर तेवढी मी इथं घालून घेते बघा. बघा छान अशी मी घडी घालून घेतली आणि पाठीमागचा भाग इथं मी काढून घेत आहे. व्यवस्थित पाठीमागच्या पट्ट्या, त्यानंतर गळ्याच्या पट्ट्या, सगळ्या पट्ट्या यामध्ये सहज बसून जातात, अशी ही ट्रिक आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघा. तर बघा पाठीमागचा भाग बसवला, त्याच्याच समोरच्या मुंड्याच्या भागात मी समोरचा पार्ट बसवत आहे बघा. त्यामुळे कमीत कमी कपडा आपल्याला लागणार आहे आणि मोठे मोठे तुकडे शिल्लक राहिल्यावर बाही, कटोरी वगैरे मोठे जे पार्ट आहेत तर ते सुद्धा आपले बाकीच्या भागामध्ये बसून जातील. आता हे दोन भाग आपले फिक्स झाले, मी व्यवस्थित कटिंग केलं बघा. आता पुढचे भाग पण मी दाखवते पटपट तुम्हाला ठेवून. आता खालचा जो भाग आहे तर तिथं तुम्हाला दिसत असेल तिथं आपली कटोरी व्यवस्थित अगदी सहजपणे, अगदी जास्त कटिंग वगैरे न करता व्यवस्थित बसून गेली बघा. कटोरीचा भाग पण झाला, आपले 3 पार्ट रेडी झाले. आता आपले काय राहिलेत, बाही आणि क्रॉसपट्टी तितकी शेवटची कटिंग करायची राहिली आहे. तर हे मी 3 भाग पहिल्यांदा कटिंग करून घेते आणि बाजूला ठेवते बघा, म्हणजे आपले राहिलेले 2 भाग आपल्याला कट करून घेता येतील.
तर घडी मी कशी घातली बघा, जो आपला पाठीमागचा भाग आहे तर तो काटाला व्यवस्थित ठेवला. काटाची पट्टी पण इथं निघाली बघा आपली कमरपट्टी पाठीमागची. तर ते सुद्धा कटिंग लागोलागच आपलं होऊन गेलं कटिंग करतानाच, म्हणजे आपल्याला आणखी दुसऱ्या वेगळ्या पट्ट्या कट करायला लागू नयेत. बघा पुढचा पार्ट पण मी केला, शोल्डरला आपण जो कटोरीला जोडतो तर तो. तर जेव्हा हेवी चेस्टचे ब्लाऊज असतात त्यानंतर बाही मोठी असते, कटोरीचा भाग पण अर्थातच मोठा असतो हेवी चेस्ट असल्यावर, तर त्यावेळेस मी हीच पद्धत वापरते बघा. आणि एरवीसुद्धा मी हीच पद्धत वापरते शक्यतो. जास्तीत जास्त ब्लाऊज कट करायचे असतील आणि कमी साईजचा जर ब्लाऊज असेल तर मी एकावरती एक ठेवून कट करते बघा, की जी आपण मगाशी पद्धत बघितली ती. पण जेव्हा हेवी चेस्टचे ब्लाऊज असतात तर त्यावेळेस मी अशाच पद्धतीनं कटिंग करते, एकदम छान असा ब्लाऊज बसून जातो. आता इथं बघा, इथं आपली बाही बसून जाणार आहे, उंचीला एकदम व्यवस्थित बसणार आहे, कुठंसुद्धा जोड वगैरे येणार नाहीत, बाहीमध्ये सुद्धा जोड येणार नाही आहे. आणि त्यानंतर ना गळ्याचा जो आपला भाग निघालेला आहे, सरळ पट्टी आपण गळ्याचा आकार काढलेला आहे पाठीमागचा गळ्याचा, तर त्यात आपली क्रॉसपट्टी बसून जाईल. तर बघा इतकी माझी बाही रेडी असणार आहे. तर मी कटिंग करून घेते बघा, बरोबर बाही लांब बाही सुद्धा आपली व्यवस्थित बसून गेली आहे त्या कपड्यामध्ये. आणि तिरका कपड्याचा जो भाग दिसतोय तुम्हाला तर त्यामध्ये आपल्या गळ्याच्या पट्ट्या निघून जातील, किंवा ब्लाऊजच्या पिसामध्ये सुद्धा आपण गळ्याच्या पट्ट्या काढू शकतो जर पीस मजबूत असेल तर. तर साडीच्या पिसामध्ये मी गळ्याच्या पट्ट्या काढेन. आता इथं क्रॉसपट्टीसुद्धा आपली एक निघून जाते बघा इथं. तर एकदम सोपी आणि मस्त अशी ट्रिक आहे ही. मी कायम याच पद्धतीनं कटिंग करते. तुम्ही कोणत्या पद्धतीनं कटिंग करता मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, तर इथं मी क्रॉसपट्टी पण मी काढून घेते. बघा छान अशी क्रॉसपट्टी पण आपली निघाली, बरोबर दोन्हीही क्रॉसपट्टी आपल्या निघून गेल्या इथं. आणि राहिलेल्या छोटे छोटे तिरक्या पट्ट्या तुम्हाला दिसत असेल त्यामध्ये आपल्या गळ्याच्या पट्ट्यासुद्धा निघून जातात. बघा छोटे छोटे तुकडे पण मी ठेवून टाकले. तर 80मध्ये आपले हे सगळे पार्ट बसले बघा. आता भरभर मी ब्लाऊज पीससुद्धा कट करून दाखवते की जेणेकरून ब्लाऊज पीस जो आहे तर त्यामध्ये आपल्याला जी काच बटन पट्टी, हुक पट्टी जर पाहिजे असेल तर यामध्ये आपण करून घेऊ शकतो. तर फास्टमध्ये अस्तरचं कापड तयार कटिंग झाल्यानंतर मी मेन फॅब्रिक जे आहे तर ते एकदम फास्ट पद्धतीनं अगदी 2च मिनिटात माझं कट करून होतं. तर पहिल्यांदा मी बाही कट करून घेते बघा, किती पटकन कट करून घेतली. खडूचं मार्किंगसुद्धा मी केलं नाही, डायरेक्ट कट करून घेतला. आता इथं घडी घातली पाठीमागच्या भागाची आणि फक्त भाग ठेवून डायरेक्ट कटिंग करून घेते बघा.
तर यामुळं काय होतं, आपण पहिल्यांदा अस्तर कट केलं तर आपले बाकीचे पार्ट पटपट कट करता येतात. तर पहिल्यांदा अस्तर कट करायचा आणि त्यानंतर मेन फॅब्रिक कट करायचा. तर पाठीमागचा भाग पण कट झाला बघा. आता राहिले 3 भाग. तर इथं जो मुंड्याचा भाग आहे तर तिथंच मी आपला जो समोरचा भाग आहे तर तो कट करून घेते, जसा मगाशी अस्तरला कट केला होता सेम तसा. म्हणजे इथंसुद्धा आपलं कापड वाचून जाणार आहे. म्हणजे ब्लाऊजला आपल्याला डिझाईन करायला एक्स्ट्रा कापड लागणार असेल, फ्रील करायला किंवा आणखी काही फुलं वगैरे करायला, तर ते सुद्धा जादाच आपल्याला राहणार आहे शिल्लक. बघा राहिलं. आणि आता इथं जो खालचा तिरका भाग आहे तर तिथं क्रॉसपट्टीसुद्धा माझी निघून जाते पटकन, अगदी 2च मिनिटात. बघा म्हणजे बारके बारके छोटे छोटे तुकडे जे पार्ट असतील तर ते छोट्या छोट्या भागामध्ये कट करून घ्यायचे, जेणेकरून आपला कपडा जास्त शिल्लक राहतो. बघा आता मी आहे त्या मापाची कट केली आहे, पण आता त्यामध्ये 1 इंच मी वाढवून घेणार आहे कटिंग करताना. बघा कारण आपली जी दर्शनी क्रॉसपट्टी असते तर ती एक्स्ट्रा मापाची आपल्याला काढावी लागते रुंदीला, तर ती पण काढली. आता राहिलेला भाग आहे तर त्याचं थोडंसं बघा आता इथं आपला जो कटोरी आहे तर तो पण व्यवस्थित बसून जाईल एकदम एका कोपऱ्यात. बघा कटोरी पण छान निघून गेला. बघा आता इथं आपले सगळे पार्ट कट करून झाले आणि इतका कपडा शिल्लक राहिलेला आहे. जवळजवळ आपण म्हणूया त्यामध्ये डिझाईन किंवा काय फ्रिल वगैरे करायची असली तर इतका सगळा कपडा शिल्लक राहिलेला आहे आपला. तर आजची कटिंगची जी ट्रिक होती ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. 80 सेंटीमीटरमध्ये हेवी चेस्टचा ब्लाऊज मी कसा कट करते, साधा ब्लाऊज असू दे किंवा अस्तरचा ब्लाऊज असेल तर मी कसा कट करते याची ट्रिक मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तर ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.